सोलापूर भाजपला मोठा धक्का बसला आहे. भारतीय जनता पक्षाच्या माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत थेट उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला आहे. आज बुधवारी सायंकाळी मुंबईत झालेल्या एका खास कार्यक्रमात हा प्रवेश पार पडला. या प्रवेशावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी बनशेट्टी परिवाराचे स्वागत केले. सोबतच नुकतेच शिवसेनेत दाखल झालेले माजी मंत्री siddhram mhetre, आमदार नारायण पाटील, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, महिला आघाडीच्या नेत्या अनिता माळगे, प्रियांका परांडे आणि श्रीशैल बनशेट्टी उपस्थित होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमात काँग्रेसचे नेते अशोक निंबर्गी देखील सहभागी झाल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. शोभा बनशेट्टी यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून शहर उत्तर मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती, पण पक्षानं पुन्हा एकदा माजी मंत्री विजयकुमार देशमुख यांच्यावर विश्वास दाखवला. या निर्णयानं नाराज झालेल्या बनशेट्टी यांनी बंडखोरी केली आणि त्यानंतर त्या काही काळ राजकारणातून दूर होत्या. आता अचानक झालेल्या त्यांच्या शिवसेना प्रवेशामुळे सोलापूरच्या राजकारणात नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. या प्रवेशामागे माजी मंत्री siddhram mhetre आणि अनिता माळगे यांची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचं बोललं जात आहे.